वार्तांकन रोक ठोक बातमी रायगड किल्ल्यावरील अतिक्रमण हटवण्यासंदर्भात नागरिकांना बजावल्या नोटिसा पुरातत्व विभाग आणि वन विभागाकडून रोपवे वे अतिक्रमणाला मात्र चिट कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक विशाळगडावर झालेल्या अनधिकृत अतिक्रमण कारवाईनंतर झालेल्या वादामुळं राज्यातील सर्वच गडकिल्ले मुक्त करण्याच्या मोहिमेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या ऐतिहासिक किल्ले रायगडावरील चोवीस निवासी घरे व छप्पन्न दुकाने अतिक्रमण मुक्त करण्यासाठी नोटिसा बजावण्यात आली आहेत तीस मे पर्यंत किल्ल्यावरील रहिवाशांनी घरे रिकामी करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या असल्या तरी रोपवेच्या कामांना मात्र एक प्रकारे क्लीन चिट देण्यात आल्याचं दिसून येत आहे कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणामुळे ऐतिहासिक किल्ल्याचं स्वरूप बदलत चालल्यानं विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्याची मोहीम मागील वर्षी केंद्रीय पुरातत्व विभागाच्या सल्ल्यानं राज्य सरकारच्या महसूल विभागानं राबवली होती मात्र या अतिक्रमण मुक्त विशाळगड करण्याच्या भूमिकेवरून त्या ठिकाणी मोठा मादंग निर्माण झाला होता या वादाला जातीयतेचं स्वरूप दिल्यानं मोठ्या प्रमाणावर राज्यात आंदोलनं झाली होती त्यानंतर केंद्रीय पुरातत्व विभागानं राज्यातील सर्वच ऐतिहासिक गड किल्ल्यांवरील अतिक्रमण मुक्त करण्याचं धोरण राबवण्याचं ठरवलं होतं या धोरणानुसारच छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणारे ऐतिहासिक किल्ले रायगडावर असणारी पुरातन व त्यानंतर झालेली काही अनधिकृत घरे तसेच किल्ले रायगडावरील पाऊलवाटे जगदीश्वरा मंदिरापर्यंत असणारी छोटी दुकानं व स्टॉल हे देखील अतिक्रमण मुक्त करण्याचं धोरण राबवण्यासाठी वन विभागानं नोटिसा बजावल्यात छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावर चोवीस निवासी घरे व छप्पन्न मोठ्या स्वरूपातील दुकाने व स्टॉल तीस मे पर्यंत रायगड किल्ला अतिक्रमण मुक्त अभियान राबवण्यात येणार आहे रायगड किल्ला पुरातत्व विभागाच्या ताब्यात असला तरी वन विभागाच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेल्या धनगर समाजाची निवासी घरे व त्यातील काही कुटुंबांनी किल्ल्यावरील महादरवाजापासून होळीच्या माळावरील बाजारपेठ ते हत्ती तलाव व जगदीश्वराच्या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांवर शीतपेयाचे व पाण्याच्या बॉटलांचे स्टॉल तसेच खाद्यपदार्थांचा स्टॉल झुनका भाकर केंद्र चहा पॅक बंद खाद्यपदार्थांचा स्टॉल उपजीविकेसाठी उभारले आहे ते स्टॉल देखील अनधिकृत असल्याचं भारतीय पुरातत्व विभागाचं म्हणणं आहे त्यामुळे निवासी संकुलाबरोबर हे अनधिकृत देखील तीस मे पर्यंत काढून टाकण्याची मोहीम वन विभाग राबवणार आहे रायगड किल्ल्यावरील धनगर समाजाची चोवीस घरं आहेत त्यांची नावं महादेव नतू अवकिरकर बापू नथू औकीरकर रायबा भागोजी अवकिरकर श्रीमती सुलोचना गंगाराम महाबले विठ्ठल रहू औकीरकर रवी भागोजी अवकिरकर श्रीमती जाईबाई देवबा झोरे श्रीमती सखुबाई धोंडीराम शिंदे श्रीमती लीलाबाई धाकटू अवकिरकर सुनील शिंदे चंद्रकांत धाऊ गोरे गंगाराम नारायण उगीरकर संजय विठ्ठल अवकिरकर ही तेरा निवासी घरं रायगड किल्ल्यावरील असणाऱ्या ऐतिहासिक बाजारपेठेजवळ आहेत किल्ल्या रायगडावरील जगदेश्वर मंदिराजवळ असणारी आठ घरांची नावं अशी किशन नवलू औकीरकर वसंत श्यामा औकिरकर रामचंद्र अवकिरकर विठ्ठल बाबू औकीरकर संतोष मारुती शिंदे वसंत भाऊ मा मोतीराम भाऊ अवकिरकर बापू भागोजी औकीरकर किल्ल्या रायगडावरील मस्जिद मोर्चा जवळ दोन घरे आहेत त्यांची नावं बाबू भागोजी औकीरकर सुरेश भागोजी अवकिरकर किल्ल्या रायगडावर जाणाऱ्या वासुरे खिंडीच्या जवळ असणारे एकमेव घर सुरेश बामू औकीरकर छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावरील होळीच्या माठ बाजारपेठ ते समाधी स्थळापर्यंत सोळा स्टॉल आहेत त्यांची नावं अशी वसंत भाऊ औकीरकर किशन नवलो अवकीरकर बापू भांगोजी औकिरकर वसंत क्षमा अवकीरकर विठ्ठल रहू औकीरकर संतोष मारुती औकीरकर संगीता रवी औकिरकर मंगला संदीप ढवळे चंद्रकांत धाऊ गोरे रायबा भागोजी औकीरकर व संतोष ढेबे काशीनाथ नतू अवकीरकर वैशाली महेश बावधणे पिंकी गंगाराम अवकीरकर महादेव नतू अवकीरकर सकुबाई धोंडीराम शिंदे सुलोचना गंगाराम महाबले किल्ले रायगडावरील हत्ती तलाव ते महादरवाजापर्यंत सात स्टॉल धारकांची नावं सीताराम रामचंद्र औकीरकर हरिश्चंद्र शिंदे राजेश रामचंद्र औकीरकर संजय विठ्ठल औकीरकर नीलम विठ्ठल औकीरकर भागोजी कोकरे शांताराम हिरवे रायगडावरील महादरवाजा ते चित्त दरवाजापर्यंत एकतीस स्टॉल धारक आहेत त्यांची नावं दिलीप कोंडीराम आखाडे कोंडीराम आखाडे सकुभाई कोकरे संगीता शामराव शांताराम हिरवे यशवंत दगडू आखाडे संदीप शिंदे रमेश बाबू ढवळे राहुल ढवळे चंद्रकांत कोकरे अक्षय कोकरे गणेश झोरे सीताराम झोरे सुरेश भागोजी औकीरकर मनीषा औकीरकर भाऊ भागोजी औकीरकर सुशिला औकीरकर निलेश खातूर नीलम ढेबे सुरेश बाबू औकीरकर राजू होगाडे भारती होगाडे रुपेश झोरे प राजू शिंदे पप्पू भाऊ ढवळे भाविका ढवळे सुमन मारुती जाधव गणेश बळीराम औकीरकर सुनीता कल्पेश जाधव श्रीमती पार्वती ढवळे श्रीमती कलावती जाधव सयाजी जाधव रंजना ढवळे अनिता कर, दीपक कोकरे सुनील जाधव सुरेश जाधव संतोष जाधव सीमा संदीप जाधव रायगड रायगड मुक्त जिल्हाधिकारी एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संदर्भात वन विभागाची बैठक झाली या बैठकीतील सुटकेनुसार तसेच भारतीय पुरातत्व खात्याच्या संयुक्त दौऱ्यादरम्यान महादरवाजा ते चित्त दरवाजा मौजे घेरा रायगड राखीव पाचशे पन्नास दरम्यान कच्च्या स्वरूपाचं अतिक्रमण आढळून आलं आहे ही अतिक्रमण स्वखर्चा तात्काळ काढून वन विभागाची जमीन अतिक्रमण मुक्त करावी तसेच सदरचे अतिक्रमण तात्काळ काढून घेतले नाही तर संबंधितांविरोधात शासकीय कार्यवाही करावी लागेल अशा स्वरूपाच्या लेखी नोटिसाद्वारे महाडचे वनशेत्राल शाहू आणि रायगड किल्ल्यावरील रहिवाशांना बजावण्यास सुरुवात करण्यात येणार आहे नोटिस वनशेत्राल शाहू यांनी रायगड किल्ल्यावरील वन खात्याच्या जागेत असणारे अतिक्रमण मुक्त करण्याचं धोरण ठरवलं असलं तर या मुद्द्यावरून वनवा पेटवण्याची शक्यता वर्तवली जाते जर वाद झाला तर याला जबाबदार कोण असा सवाल रायगड परिसरातून विचारला जातोय कारण तीस मे जून रोजी राज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम रायगडावर दरवर्षी आयोजित केला जातो या सोहळ्याला वादाचं स्वरूप प्राप्त होऊ नये अशी तमाम शिवभक्त व पर्यटकांची मागणी आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा